नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने अंडे आणि बटाट्याचे कालवण. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 6 अंडी बॉईल करून घेतली आहेत आणि त्यासोबत 2 बटाटेसुद्धा बॉईल करून घेतले आहेत. तर हे बटाटे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तर सुरीच्या साहाय्याने इथे मी बटाटे कापून घेते. जर अशा पद्धतीने तुम्ही कालवण बनवलं नसेल तर नक्की बनवा, कारण यासोबत तुम्ही भाकरी खाऊ शकता, भात खाऊ शकता. अप्रतिम चवीचे हे गावरान पद्धतीचे कालवण तयार होते. तर इथे मी बटाटे कापून घेतले आहेत. आता आपल्याला अंडीसुद्धा व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहेत मधून, किंवा तुम्ही अशा पद्धतीने 2 भाग केला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी सर्व अंडी व्यवस्थित कट करून घेतली आहेत. लगेचच फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी एक भांडे गरम करायला ठेवले आहे आणि त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घ्यायचे. तेल व्यवस्थित गरम झाले की यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यातला जो कच्चा वास आहे तो निघून जाईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आणि त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालायची 5 ते 6 आणि एक हिरवी मिरची इथे मी घालून घेतली आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि तो सुद्धा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता त्यानंतर आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर पाव चम्मच हळद आणि 1 चम्मच घरचं तिखट आणि 1 चम्मचभर बेडगी मिरचीचे तिखट घातले आहे, म्हणजे त्याने रंग खूप छान येतो. तर मसाले व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे. तर इथे मी गोडा मसाला वापरत आहे. तर तुम्हाला गोडा मसाल्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही चेक करू शकता. तर गोडा मसाल्याने हे कालवण चवीला अप्रतिम होते. तर व्यवस्थित हे मसाले परतून घ्यायचे. जेवढे आपण हे मसाले परतून घेऊ तेवढे हे कालवण चवीला खूप मस्त लागते. तर इथे मी झाकण ठेवून 2 मिनिटाची वाफ काढून घेतली आहे आणि इथे पाहताय मस्त असं मसाल्यांना तेल सुटलेले आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला चिरलेला बटाटा घालायचा आहे. तर सर्व बटाटा इथे मी घालून घेतला आहे. चम्मचच्या साहाय्याने तळापासून हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि यामध्ये पाणी घालायचे आहे. तर इथे मी 1 ग्लास पाणी घातले आहे. यापेक्षा जास्तीचे पाणी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता, कारण इथे मी थोडेसे हे कालवण आहे ते मी सैलसरच ठेवणार आहे. तर आता यामध्ये उकडलेली अंडी घालून घ्यायची. खरंच हे कालवण अप्रतिम चवीचे होते. तर सर्व अंडी घातल्यानंतर अशा पद्धतीने हलवून घ्यायचे चम्मचने. तर व्यवस्थित चम्मचने हलवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे चवीनुसार मीठ. तर इथे मी मीठ घालून घेते, कारण गोडा मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असते, त्यामुळे मी बेताचेच मीठ इथे घालून घेते आणि परतला व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचे. तर इथे मी व्यवस्थित एकजीव करून घेत आहे. एकजीव करून घेतल्यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम इथे लो ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरती झाकण ठेवून 5 मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे किंवा 5 मिनटं हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित 5 मिनटं हे शिजवून घेतले आहे आणि रंग तर तुम्ही पाहताय मस्त असा भन्नाट रंग आलेला आहे आणि चवीला सुद्धा हे खूपच अप्रतिम लागते. तर यासोबत तुम्ही भाकरी किंवा चपाती, भात असे तुम्ही हे खाऊ शकता. तर आता गॅस बंद करून घेत आहे आणि यावरती आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथे आपले गावरान पद्धतीचे अंडे आणि बटाट्याचे कालवण तयार झालेले आहे. थोडे युनिक आहे, तर एकदा तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.